मित्रांनो, आपल्या सोबत आहे सलग 2 वर्ष कासेगावचा हिंद केसरीचा मानकर आणि पहिल्या वर्षीचा ओरिजिनल हिंद केसरीचा मानकरी शंभू, ज्या बैलानं बरीच मोठी मैदानं केलीत, त्याचा छोटं मालक आहे ती. आपण त्याची मुलाखत घेतलेली आहे घरी पण, ह्याच्या आधी पण घेतली, पण छोट्या मालकांची मुलाखत आज घ्यायची होती म्हणून खास आपण आज मुलाखत घेतोय. पहिल्यांदा मालक, तुमचा परिचय सांगा.
माझं नाव समाधान अधिक गाडगे, गाव कळंबी.
आता काय करता शाळेत, कितवीला आहे किंवा का पैलवानकी करता?
शाळेत दहावीला आहे. आता दहावीला गेलो.
म्हणजे आता शाळेच्या नादासोबत ह्यो बैलगाडीचा नाद करताय?
हो हो, करतोय.
कसा वाटतोय नाद आता आत्ताच्या घडीला?
आत्ताच्या घडीला नाद आहे चांगला, फक्त ह्या वायदीमुळे काय झाले, नाद जरा हे झालाय. वायदी माणसं द्यायला लागले, ते वायदी घेतात.
काय होतंय, मोठं पैर होत नाही ती?
मोठं पैर होत नाही ते ना. काय म्हणजे मोठं पैर होणं झाले ते मोठ्या गाड्या जर जुळल्या, मोठ्या मैदानातच मोठ्या गाड्या जुळतात. मोठ्या गाड्या जुळल्या की मग बारके बैल मालकांचं म्हणजे जरा हे होते म्हणावं लागेल. मोठ्या मैदानात बारकी बैलगाडी मालक येत नाहीत. आणि जरी आली तर एका दोन गाड्या म्हणजे मोठ्या मैदानात ज्यांचं नशीब असेल ते राहते नवीन चेहरे. आणि एकदा नवीन चेहरा भेटला मैदानाला की पण तो सारखा गुलालाच राहतो. बाकीच्या गरीब गाड्या मालकांना जरा हे होते.
म्हणजे सर्वसामान्य मालकांनाच पायरा बी भेटत नाही आणि मोठ्या मैदानात गुलाल पण भेटत नाही.
हो, बरोबर आहे. मालकांनी डेअरिंग करायला पाहिजे मोठ्या मैदानात याच. गरीब गाड्या मालकांनी आपली काय पण होऊ शकतं, नशिबाचा खेळ आहे ह्यो सगळा, त्यामुळं काय पण होऊ शकतं. ह्यांनी यायलाच पाहिजे मोठ्या गरीब गाडा मालकांनी मोठ्या मैदानात यायला पाहिजे.
मित्रांनो बघा, ते सांगतात छोटं मालक आहे ते शंभूचं, पण त्यांनी जी सांगितले ती तुम्हाला पण पटेल व्हिडिओ बघितल्यावर, कारण जर डेअरिंग केलं तुम्ही या क्षेत्रात तरच तुम्ही टिकणार आहे आणि मोठ्या मैदानात राहणार आहे. आता तुम्हाला मी बघतो कायम सगळ्या मोठ्या मैदानात आपला शंभू असतो.
हो, सगळ्या मोठ्या मैदानात असतो.
आणि त्याची खासियत पण आहे की मोठ्या मैदानात तो राहतो पण.
हो, मोठ्या मैदानात राहतो. आतापर्यंत जेवढे झाले आहेत मोठे मैदानात तर राहिला आहे बैल आपला. एक नंबर नाही पण फायनलला आहे बैल आपला. गुलालला आपल्या कपाळाला लावतो मोठ्या मैदानात. नाराज करत नाही मोठ्या मैदानात कवा.
आता घरातले तुमचे पप्पा वगैरे काय बोलत नाही ते की शाळेवर कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे, बैलगाडी क्षेत्राकडे जरा कमी लक्ष दिलं पाहिजे?
बोलतेत की शाळेत पण असतोय बैल, हे पण असते मोठ्या मैदानाला.
ज्यावेळेस आता ह्या बैलाचं नाव आहे शंभूचं, मोठ्या बैलासोबत येतात त्यावेळेस कसं वाटतं? कारण सर्वसामान्य येत असतात बैलगाडी मालक किंवा बरेच जण येत असतात, पण ज्यावेळेस मोठा बैलगाडी मालक होतो त्यावेळेस वेगळीच एक चर्चा असते.
हो, मैदानात आल्यावर जरा बरं वाटतं, आपला बैल बाबा मैदानात आला या, माणसं येतात पहिल्यापाशी, बरं वाटतं. म्हणजे नाराज कवा मन होत नाही मैदानात आल्या.
आता शंभूनं जवळजवळ सगळी टॉपची मैदानं केलीत, कुठली कुठली ठळक सांगसाला मोठी मैदान?
सोनेरा केसरीला राहिला बैल, तिकडं खाली मान भारतला राहिला, सांगोल्याला मोठं मैदान होतं तिथं राहिला, कासेगाव सलग 2 वर्ष 1 नंबर केलं, चंद्रहार पाटलांचं जे थारचं मैदान झालं तिथं पण 2 नंबर केलं.
आणि मित्रांनो, कासेगाव हिंद केसरीचा पहिला मानकर आहे.
हो.
ह्या बैलामुळं काय निर्माण झालं जीवनात, काय बदल झाला?
बदल खूप झाला. ह्या बैल म्हणजे ह्या बैल असलाय परत दावणीला येईल का नाही काय माहित नाही. ह्या बैलामुळे लय बदल झाला. पहिल्या बैलाची आठवण करून दिली ह्यानं, पहिल्या बावऱ्याची आठवण करून दिली.
कुठले त्याचं आठवणीतलं मैदान सांगायचं?
आठवणीतलं मैदान रुस्तुम हिंद केसरी चंद्रहार दादा पाटलांनी घेतलेलं, 2 नंबर गट सेमीकडनं पळाला, फायनलला मध्ये पळाला, बकासूरच्या पलीकडे होती आपली गाडी. तिथं म्हणजे बैल आदत होता तवा, तवा मग आमचं मन जिंकलं व्हायला ना. आणि त्यानंतर कासेगाव सलग 2 वर्ष एक नंबर केलं आणि मालकाची इच्छा पूर्ण केली 1 BHK फ्लॅटची.
मित्रांनो, मित्रांनो, आता त्यांना एक प्रश्न विचारत आहे मी, कारण आता लहान मुलं आहेत का नाही जास्त ह्या नादात पडले ती, काय सांगचाल त्या लहान मुलासनी? ह्यो नाद शाळा बघितली पाहिजे, कारण काय होतं ह्या नादामुळे शाळेकडे दुर्लक्ष होतं.
हो, ह्या नादामुळे शाळेकडे दुर्लक्ष होतंय. पोरं दोघं तिघं हायती, ती आपली कोणाच्या बी गाड्या धरतात, हायती ती आपली येते त्या अड्ड्यात, पण तेच एक सांगणार आहे बाबा तुम्ही शाळा बघून हे करावं.
बघा मित्रांनो, शाळा बघून ही केलं पाहिजे जसं त्यांनी सांगितलं तसं. शंभूला आपण शुभेच्छा देऊया, असाच एक नंबरात राहील.